नमस्कार शेतकरी मित्रांनो, सुप्रभात, शुभ सकाळ. शेतकरी मित्रांनो, आज आपण बारामती बाजार कव्हर करतोय. तर मित्रांनो, आज 12 डिसेंबर 2024चा बारामती गाई बाजार आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करतोय. तर मित्रांनो, आपण प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो, त्यामुळे शेतकऱ्यांना घरबसल्या गायींच्या किमती आणि बाजार पाहायला मिळतात. तर मित्रांनो, आज आपण बारामती बाजारातील गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. तर आपण बारामती बाजारातील सर्व प्रकारच्या गायी, वेलेल्या गायी असतील, पार्ट्या गायी, गाभण गायी, अशा सर्व प्रकारच्या गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण किमती जाणून घेऊया. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. झारगडवाडी.
झारगडवाडी. किती गाय आणली ते आज?
5.
5. किती वेळ येताचे?
पहिल्या वेताची.
पहिला रोय काय?
हा, दोन दात, दात लावला.
दोन दात. बरोबर. किती दिवस टाइम आहे हिला?
खाली झाली रात्री.
रात्री होईल काय?
हा.
किती किंमत सांगता याची?
किंमत 1,10,000.
1,10,000. बरोबर. ही
जात पाहू शकता, ब्रीड बघा,
कुठल्या ब्रीडचे?
Pure ABS.
ABS. किती पिळेल पहिला रोला?
11 लिटर पिळल.
11 लिटर. बरोबर. कमी जास्त काय होईल काय ह्यात नाही?
समोर आल्यावर काही कमी जास्त होईल.
बरोबर, ठीक आहे. ही किती वेळाचे आहे?
ती दुसऱ्या वेताची.
दुसऱ्या वेताची.
हा, 6 दात.
ही दाताला कसे? 6 दात. हिला किती दिवस टाइम आहे?
तिला 10 दिवस बाकी आहेत अजून.
10 दिवस. किती पिळी पहिल्या रोला?
तिला 25 प्लस आहे.
25 प्लस. हिची काय सांगताय किंमत?
तिचे 1,30,000.
1,30,000. ही किती वेळाची आहे?
ती पण दुसऱ्या वेताची.
दुसऱ्या वेताची. ही किती पिळी पहिल्या रोला?
ही 12 लिटर पिळली एका वेळेस.
एका वेळेस 12 लिटर. मी दोन टायमाच 25 लिटर हिचं पण दूध आहे म्हणायचं. बरोबर. हिला 6 दात.
6 दात आहे.
किती दिवस टाइम आहे हिला?
हिला 15 दिवस बाकी आहेत.
15 दिवस. हिचं काय सांगताय?
हिचे 1,10,000.
1,10,000.
समोर आल्यावर कमी जास्त होईल.
समोर आल्यावर. मोबाईल नंबर सांगाय तुमचा.
98 22 12 77 92.
98 22 12 77 92. जर कोणाला गाई पाहिजे असतील तर म्हणजे गुरुवार बाजाराव्यतिरिक्त कुठे मिळतील गाई?
घरी पण उपलब्ध होऊ शकतात
घरी पण म्हणजे अशाच 25 प्लसच्या मिळतील?
सगळ्या 25 प्लस,
सगळ्या 25 प्लसच्या. हां हां, ठीक आहे. म्हणजे दर असता तर हीच गाय 1.5 लाख आहे पूर्ण गेली असत्या म्हणायचं.
1.5 लाखाच्या बाहेर.
हां हां. कुठल्या पत्ता सांगाय तुमचा, कुठं गाई मिळतील?
मुक्काम पोस्ट झारगडवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
हां हां. मित्रांनो, यांनी मोबाईल नंबर पण दिला आहे, तुम्ही यांना संपर्क करू शकताय. 25 प्लसच्या गायी आहेत, तुम्ही बघू शकताय 3 गायी.
नमस्कार.
नमस्कार. बोला दादा.
कुठल्या गावचा आहे?
बेलवाडी, इंदापूर तालुका.
बेलवाडी. हां हां. किती गाय आणली ते आज?
5 गाय आहेत बघा.
5 गाई.
हो.
बरोबर. काय रेंज आहे त्या गाई?
गाया 50 पासून 90 पर्यंत.
50 पासून 90 पर्यंत. ही किती वेळ येताची आहे?
ही पहिल्यावर पाडी आहे बघा, 4 दात.
पहिला रोज 4 दात.
4 दात.
किती दिवस टाईम आहे हिला अजून?
हिला अजून 15 दिवस आहेत.
15 दिवस. किती किंमत सांगता हिची?
हिची 90,000 रुपये सांगतोय.
90,000.
हो.
हां हां. ही पुढची किती वेळ येताची?
ती बी पहिला रोज आहे.
सगळ्या पहिला रोज आहे त्या?
4 दात आहेत. हा, सगळ्या पहिला रोज आहेत.
हां हां. हिला किती दिवस टाईम आहे?
हिला बी एक 10-12 दिवस टायमिंग आहे.
10-12 दिवस.
हो.
हिची किती किंमत सांगताय?
हिची पण एक सांगायला 80 आहे, पण व्यवहाराला बसल्यावर करू मागं.
80. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त. दुधाच्या दरामुळं काय किमतीत फरक पडला आहे?
आहे, थोडा फरक पडला आहे.
कमी झाली त्या वाढले त्या?
कमी झालेत, कमी हो, कमी झाले.
<laughs> कमी झाले त्या काय? बरं बरं. कसा आहे आजचा बारामती बाजार? घेणाऱ्यासाठी चांगला आहे का विकणाऱ्यासाठी?
घेणारासाठी चांगला आहे, घेणारासाठी.
घेणाऱ्यासाठी चांगला आहे. काय पिळतील ही कालवडी पहिल्या रोला?
ही पाडी पिळल बघा एक 20 लिटर.
20 लिटर 2 टायमाचं.
हा, 2 टाईम.
हां हां. मोबाईल नंबर सांगा की तुमचा.
9890 550 421.
9890 550 421. जर कोणाला गाई पाहिजे असतील तर बाजारात मिळतील का बाहेर पण कुठं मिळतील?
हो, इथं पण मिळतील, घरी पण मिळतील.
बरोबर, ठीक आहे. तर मित्रांनो, कोणाला गाई घ्यायची असतील तर तुम्ही यांना संपर्क करू शकताय. नमस्कार भैया, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. सावळ.
सावळ. किती वेळ येताची ही?
पहिल्यांदा.
पहिल्यांदा. दाताला
दाता चार दाता या.
4 दात. किती दिवस टाईम आहे हिला?
15 दिवस.
15 दिवस. बरोबर. किती किंमत सांगता हिची?
सांगायला 80,000 सांगतो या.
80,000. कमी जास्त काय होईल काय?
काय करू कमी जास्त.
बरं बरं. मोबाईल नंबर सांगा की.
98 22 11 95.
98 22 11 95 30. बघू शकता मित्रांनो, पहिला रू कालवड आहे. दाताला कसे म्हणला? दाताला 4 दात कालवड आहे. 15 दिवस टाईम आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर यांनी मोबाईल नंबर पण दिलेला आहे. बारामती बाजार आपण कव्हर करतोय मित्रांनो. नमस्कार, कुठल्या गावचा आहे? कोरेगाव. किती वेळ येताची ही? पहिला रो. दाताला आदत आहे अजून? दात दाखवू शकताय? काल पडलाय का? बरं बरं. किती दिवस टाईम आहे हिला अजून? महिना, सव्वा महिना. बरं बरं. किती किंमत सांगता हिची? 1,10,000. कमी जास्त काय होईल काय? मोबाईल नंबर सांगा की. 70 28 45 33 76. ठीक आहे मित्रांनो, बघू शकताय कालवड, बॉडी स्ट्रक्चर वगैरे कालवडा जबरदस्त आहे मित्रांनो. दाताला कसं आहे मला? आदत आहे ना? आदत आहे पाडी, बघू शकताय तुम्ही.
ही बी तुमच्याकडचीच आहे का? पहिला रोज आहे का? दाताला कसे? दुशे. हिला किती दिवस टाइम आहे अजून? 15 दिवस. किती किंमत सांगता हिची? 95,000. मोबाईल नंबर सांगा अजून एकदा. 70 28 45 33 76. ठीक आहे. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्ते. गोकळी.
गोकुळे. बरोबर. किती महिन्याची कालवड आहे ही?
13 महिन्याची.
13 महिन्याची. आता किती महिन्याची गाभण आहे?
5 महिन्याची.
म्हणजे 8व्या महिन्यात गाभण लावली ही.
हा,
तर मित्रांनो बघू शकताय तुम्ही, 13 महिन्याची कालवड आहे फक्त आणि दाताला आदत आहे आणि 5 महिने झाले, म्हणजे 8व्या महिन्यात कालवड माझावर आली ती लावली 5 महिन्याची गाभण आहे.
दाताला आदत आहे अजून.
बारामती बाजारात विक्रीसाठी आलेली कालवड आहे मित्रांनो. किती किंमत सांगता याची?
तिचे 60,000 रुपये.
60,000. मोबाईल नंबर सांगा की.
76 66 37 41 50.
76 66 37 41 50. ही 8 महिन्यात माझावर आली कालवड. कसं संगोपन केलं होतं तिचं?
संगोपन पहिल्या मालकात चांगले.
पहिल्या मालकाचं. तुम्ही आणली काय विकायला?
आम्ही आणले.
हां हां. बघू शकताय मित्रांनो कालवड तुम्ही, 8 महिन्यात कालवड माझावर आलेली आहे जन्मल्यापासून आणि सध्याला 5 महिन्याची गाभण आहे. बारामती बाजारात विक्रीसाठी कालवड आलेली आहे. त्यांनी मोबाईल नंबर पण दिलेला आहे, बघू शकताय.
माया लेक आहेत बहिणी बहिणी.
बहिणी बहिणी येत्या काय?
हा, आईन लेक आहे, आईन लेक.
आयन लेक. किती किती म्हणजे किती वेळ त्याचे?
हे दुसऱ्या येतात त्यांची पहिल्या वासरू आदत आहे.
हे दुसऱ्या येताचे आहे काय? किती दिवस टाइम आहे हिला?
15-15 दिवस टाइम आहे.
दोन्हीला 15-15 दिवस. ती पहिला रुपाडे आदत आहे काय?
हा, आदत आहे पाणी.
आदत पडे. बरं बरं. काय सांगताय जोडीचं?
जोडीचं 1.80 सांगतोय.
1.80. 15-15 दिवस टाइम आहे काय?
हिने पहिल्या तर 25 लिटर दूध दिले.
पहिल्या दाताला ही 25 लिटर पिळली आहे आणि ही पहिल्या रुपाडे दाताला आदत आहे.
आदत पाडी.
15-15 दिवस टाइम आहे. मोबाईल नंबर सांगा की.
9307 20 75 05.
9307 20 75 05. जर म्हणजे कोणाला गाई पाहिजे असतील तर बाजारात मिळतील का बाहेर पण कुठं मिळतील?
नाही, मोरगावमध्ये मिळते.
मोरगावमध्ये. हां हां, ठीक आहे. तर मित्रांनो गाई बघू शकताय, यांनी मोबाईल नंबर पण दिलेला आहे. पहिला रो आदत पाडे. जर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही यांना संपर्क करू शकताय.
नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
इथलंच सोमेश्वर.
इथलंच आहे सोमेश्वर.
हा.
शेतकरी आहे का?
नाही, व्यापारीच आहे.
व्यापारी. बरं बरं. <laughs> व्यापारी.
व्यापारच आहे.
किती वेळ येताची ही?
तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा.
किती पिळले दुसऱ्या हाताला?
22.
22 लिटर.
22.
दुधा गॅरंटी देणार का?
हा, दुधाची गॅरंटी ती.
बरोबर. किती दिवस टाईम आहे हिला?
10-12 दिवस काढ.
10-12 दिवस.
हा.
किती सांगताय?
तिथं 70.
70,000. मोबाईल नंबर सांगा की.
88 06 87 87 41.
88 06 87 87 41.
87 41.
ठीक आहे. ही किती येत आहे?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा.
सहा दात आहे.
6 दात आहे काय?
हा.
पहिल्या रोला किती पिळे?
पहिल्यावरला 17-18 चाललेलं
17-18 लिटर. आता किती दिवस टाईम आहे हिला?
आहे. 5-6 दिवस.
5-6 दिवस.
5-0 फॅट आहे.
5-0 फॅट आहे.
हा.
बरं बरं. किती किंमत सांगता हिची?
ह्याचं 60.
60,000.
हा.
ठीक आहे.
65 शेवट 60ला द्यायची.
60ला फायनलच द्यायचे.
हा, फायनल, त्याच्या कमी नाही.
ठीक आहे. मित्रांनो, मोबाईल नंबर पण यांनी सांगितलेला आहे, तुम्ही यांना संपर्क करू शकताय. नमस्कार. कुठल्या गावचा आहे?
काजळ.
काजळ. ही किती वेळ येताची काय?
दुसरी येताची.
दुसऱ्या येताची. वेली आहे काय? किती पिळले पहिल्या रोला?
पहिले आता 20 लिटर पिळली तिनं.
20 लिटर. दाताला कसे?
सायदा ते.
साय दाते. किती किंमत सांगता हिची?
किंमत सांगतोय आता 70,000.
70,000. ही पलीकडची पण तुमचीच आहे का?
हा, आपलीच आहे.
ही किती वेळ येताची?
ती तिसरी आताची.
तिसऱ्या हाताची. किती पिळले ही दुसऱ्या हाताला?
तिला 22 लिटर पिळली.
22 लिटर. किती दिवस टाईम आहे अजून हिला?
तिला टाइम अजून 2 महिना आहे.
2 महिने. बरोबर. मोबाईल नंबर सांगा की.
9960 11 59 12.
99 60 11 59 12. ठीक आहे.